तर जानेवारीमध्ये एकसष्ट लाख एस आय पी खाती बंद झाली आहेत. शेअर बाजारातील पडझडीमुळे गुंतवणूकदारांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे एस आय पीचा बुडबुडा फुटलाय का? म्युच्युअल फंडातील गुंतवणूक आता फायद्याची राहिलेली नाहीये का? अनेक सवाल यामुळे गुंतवणूकदारांच्या मनात उभे ठाकलेत. या सगळ्या संदर्भात गुंतवणूक सल्लागार महेश चव्हाण यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीरंग खरे यांनी.
नमस्कार, मी श्रीरंग खरे, एनडीटीव्ही मराठीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही दिवसात सातत्यानं शेअर मार्केट पडताना दिसत आहे. त्याचा परिणाम हा म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीवर देखील होताना बघायला मिळतोय. गुंतवणूकदारांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. अनेक जण आपली एस आय पी खाती बंद करताना दिसायला लागलेले आहेत. या संदर्भात आपण बोलणार आहोत गुंतवणूक सल्लागार महेश चव्हाण यांच्यासोबत. महेशजी, स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये. ज्या बातम्या येतात त्या बातम्यांनुसार किती एस आय पी खाती बंद झालेली आहेत जानेवारी महिन्यामध्ये आणि किती नवीन खाती सुरू झालेली आहेत याचा काही आकडा तुमच्यापर्यंत आलेला आहे का? आणि जी बंद पडणारी खाती आणि सुरू होणारी खाती यांच्यामध्ये नेमका फरक किती आहे?
नमस्कार एनडीटीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना. आणि दर आठवड्याला आपण वेगवेगळे प्रश्न जे सामान्य लोकांना विचारात पाडणार आहेत, कारण कुठेतरी गेल्या तीन वर्षापासून चार वर्षापासून एस आय पीच्या माध्यमातून एक विश्वासार्हता निर्माण झाली होती की ही इन्व्हेस्टमेंट कुठेतरी आमच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी, आमच्या रिटायरमेंटसाठी, पुढच्या पाच दहा वर्षात घर घेण्यासाठी उपयोगी पडेल. परंतु गेल्या सहा ते नऊ महिन्यामध्ये मार्केटनी जो डाऊन ट्रेंड आपण बघायला मिळतोय, त्यामुळे याचा सरळ सरळ परिमाण परिणाम छोट्या गुंतवणूकदारांच्या इन्व्हेस्टमेंटवर झालेला आहे, बरोबर. आणि गेल्या तीन ते चार वर्षामध्ये भारतीय शेअर बाजारामध्ये जे नवीन गुंतवणूकदार आलेले आहेत त्यांना निगेटिव्ह रिटर्न्स पहिल्यांदाच पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आपल्याला हे बघायला मिळालं, दर महिन्याला जो सेबी एक डेटा डिक्लेअर करते किंवा एमफी एक डेटा डिक्लेअर करते, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला निगेटिव्ह पाहायला मिळालंय. तर निगेटिव्ह असं आहे की दर महिन्याला जो एस आय पीचा इन्फ्लो बोललं जातं, म्हणजे दर महिन्याला भारतामध्ये जे सगळं जग आपल्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहायला लागलं होतं, ते म्हणजे की दर महिन्याला एस आय पीचा इन्फ्लो वाढतच चाललेला आहे, बरोबर. तो होता डिसेंबरमध्ये पंचवीस हजार सहाशे चाळीस करोडचा, बरोबर.
बर
आणि जानेवारीमध्ये तो आलेला आहे पंचवीस हजार सहाशे करोड, म्हणजे चाळीस पन्नास करोडचा डिफरन्स आहे. जर तुम्ही इकॉनॉमी पूर्ण पाहिली, भारतीय इकॉनॉमी पाहिली, तर फक्त चाळीस करोडचा निगेटिव्ह म्हणजे कमी आलेली आहे. परंतु जिकडे एफ आय आय म्हणजे भारतीय तीस वर्षामध्ये सर्वात मोठा बदल जर कोणता झालेला आहे तर सकारात्मक बदल जो बघायला मिळतो तो म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर सेलिंग करताना सुद्धा भारतीय गुंतवणूकदार इन्व्हेस्टमेंट करतायत. परंतु ह्या महिन्याचा आलेला जो डेटा आहे आणि त्याच्याबद्दल पेपर, वर्तमानपत्र असतील, बिझनेस चॅनेल असतील, तिकडे एक निगेटिव्ह न्यूज येते, ती म्हणजे सुरू झालेल्या ज्या एस आय पी आहेत गेल्या सहा महिन्यातल्या त्यातल्या बंद होण्याचं प्रमाण पहिल्यांदा गेल्या चार वर्षामध्ये उच्चांकी पातळीवर आहे.
बर.
बरोबर? मग इथे बघणं गरजेचं आहे की यामागे जर जर पाहिलं सर, दोन हजार आठ मध्ये बिहेवियर इकॉनॉमिक्स याच्यावर खूप अभ्यास चालू झाला की लोक बाकीच्या गोष्टी जेव्हा मार्केटमध्ये अमेझॉन फ्लिपकार्टचे सेल लागतात तेव्हा लोक न गरजेच्या नसलेल्या वस्तूही घेतात, बरोबर.
हम्म. हम्म.
परंतु शेअर मार्केटमध्ये जेव्हा डाऊन ट्रेंड येतो तेव्हा लोक प्रॉफिट असेल नुकसान असेल निघून बाहेर पडतात. हा, तर त्यामुळे सर इथे काय आहे की निगेटिव्ह रिटर्न दिसल्यामुळे एक फिअर आणि ग्रीड असतो. मार्केट फिअर आणि ग्रीडवर चालतं. ग्रीड म्हणजे मार्केट वर चाललंय तर मी खरेदी करणार, मार्केट खाली येत आहे तर घाबरून मी विकून टाकणार, आणि ते आपण पाहतोय यामध्ये.
हम्म. बर, पण एक अशी बातमी आलेली आहे की जवळपास एकसष्ट लाख एस आय पी खाती बंद झालेली आहेत. त्या तुलनेमध्ये साधारण पंचावन्न छप्पन लाख एस आय पी खाती नव्यानं सुरू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
बरोबर
एवढ्या मोठ्या प्रमाणावर खरोखर एस आय पी खाती बंद होताना दिसत आहेत का आपल्याला?
सर, तुम्ही आमच्यासारखे जे गेले दहा पंधरा वर्ष मार्केटमध्ये म्युच्युअल फंड गुंतवणूकदार सल्लागार म्हणजे आम्ही काम करतोय, तर आज इंडस्ट्रीमध्ये जर आमच्या विचार तर आमच्याकडे एस आय पी खाती बंद होण्याचं प्रमाण खूप निग्लिजिबल आहे. म्हणजे जो मार्केटचा डेटा येतो तो आमच्याकडे डेटा टोटली वेगळा आहे. म्हणजे अजूनही गुंतवणूकदार इन्व्हेस्टमेंट करायला येतात.
बर.
जर तुम्ही हा डेटा नीट पाहिला, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना दोन ऑप्शन आहेत, एक तर रेग्युलर इन्व्हेस्टमेंट आणि एक आहे डायरेक्ट. डायरेक्ट म्हणजे काय की तो व्यक्ती जे नवीन फिनटेक ऍप आलेले आहेत तर त्या माध्यमातून स्वतःचा स्वतः गुंतवणूक करतोय, म्हणजे त्याला कोणी हँड होल्डिंग देत नाहीये, बरोबर. त्यामुळे त्याचा फिअर जो आहे, त्याची जी रिस्क पोझिशन जी आहे किंवा रिस्क मॅनेजमेंट तो स्वतःचा स्वतः करतोय, बरोबर. मग याच्या तिकडे एस आय पी स्टॉप होण्याचं प्रमाण जास्त आहे.
बर. ओके. आणि एस आय पी बंद करून लोक पैसा बाहेर काढून घेत आहेत, म्हणजे तोटा झाला तरी ते बाहेर काढून घेत आहेत का हे प्रॉफिट बुकिंग सुरू आहे?
याच्यामध्ये सर प्रॉफिट बुकिंग म्हणता येणार नाही, कारण प्रॉफिट बुकिंग तेव्हाच होते जेव्हा तुमचा पोर्टफोलिओ प्लसमध्ये. जर तुम्ही से हा जर डेटा नीट पाहिला, खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह डेटा सेबीने दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये सर्व म्हणजे जे सांगितलं की सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीमध्ये बंद होणाऱ्याचं प्रमाण जास्त आहे, सहा महिने किंवा एक वर्ष, बरोबर.
हम्म.
म्हणजे सत्तर टक्के एस आय पी अशा आहेत की ज्या एक वर्षापूर्वी किंवा सहा महिन्यापूर्वी चालू झाल्या होत्या, बरोबर.
बर.
म्हणजे असतानाच हा गुंतवणूक, बघा शेअर बाजार म्हणजे काय, शेअर म्हणजे काय की पीस, एखादा भाग, बरोबर. म्हणजे आज म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट होते तेव्हा सत्तर टक्के पैसा हा शेअर बाजारात लागला जातो. म्हणजे तुम्ही त्या कंपन्यांचे मालक होताय, तर तुम्ही सहा महिन्यामध्ये तुम्हाला रिटर्न नाही मिळू शकत, बरोबर.
बरोबर. बर.
तर त्याच्यासाठी
मग किती किती वाट बघायची या माणसांनी, आता किती वाट बघायची?
या माणसांनी एकच आहे ज्यांचे आजही निगेटिव्ह दिसत आहे, तर तुम्ही पास्टमध्ये जाऊन जो डेटा अवेलेबल आहे, तुम्ही ज्या स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट केलंय, मी एन एफ ओ नाही बोलत आहे, जर तुम्ही अशा स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट केलंय जी जी स्कीम जी योजना आहे तुमची दोन हजार जाऊ दे नाही तर दहा हजार जाऊ दे, ती योजना गेले दहा वर्ष मार्केटमध्ये आहे असं आपण पकडून चालूया.
बर. हम्म.
तर जर तुम्ही त्याचा तीन वर्षाचा, पाच वर्षाचा, सात वर्षाचा जर रेकॉर्ड पाहिला तर तुम्हाला कुठेही निगेटिव्ह दिसणार नाही. बरोबर. भारतीय मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी सात वर्ष हा थंब रूल आहे. बरोबर. म्हणजे तुम्ही हजार रुपयाची एस आय पी करा किंवा दहा हजार रुपयाची एस आय पी करा, तुम्ही कमीत कमी सात वर्ष.
म्हणजे आपण, आपण, आपण थोडक्यात उदाहरण देऊया की ज्या लोकांनी दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस मध्ये किंवा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये गुंतवणुकीला सुरुवात केली, ज्यांना दोन हजार चोवीस मध्ये अभूतपूर्व असा परतावा मिळाला, दोन हजार पंचवीस मध्ये तो परतावा निगेटिव्ह किंवा कमी होताना दिसतोय.
बरोबर बरोबर.
म्हणजे दोन हजार बावीस पासून आपण एखाद्या माणसाने जर गुंतवणुकीला सुरुवात केली तर त्यांना, त्यांना ते किमान सात वर्ष म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत ती खेचणं गरजेचं आहे का? एस आय पी आहे तशीच कंटिन्यू करणं गरजेचं आहे का?
याच्यामध्ये श्रीरंग सर पहिलं त्याला बघणं गरजेचं आहे की हे जे तू पैसे इन्व्हेस्टमेंट करतोय गुंतवणूकदार म्हणून, तर जर समजा तुला तुम्हाला ते पैसे पुढे दोन हजार सत्तावीस आता पंचवीस चालू आहे, दोन हजार सत्तावीस ला लागणार असतील तर again you are in a danger zone.
बर, असं का?
बरोबर. तर हा, कारण काय माहितीये का, कारण हे वर्षच व्हॉलेटिलिटीच आहे. बरोबर इथे. आणि मग इथे कमीत कमी तुमच्याकडे सात वर्ष म्हणजे ज्यांनी दोन हजार तेवीस ला चालू केलेलं आहे तर पहिलं तुमचा गोल दोन हजार तीस असेल तरच तुम्ही मार्केटमध्ये या.
बर.
बरोबर. म्हणजे जसं आपण वेळोवेळी सांगत आलोय, एका मातेच्या गर्भातून नवीन जन्म घेतो त्याला नऊ महिन्याची प्रक्रिया आहे.
बर.
बरोबर. एक आंब्याचं झाड आहे ते आपल्याला फळं देतं, ती सहा ते सात वर्षाची प्रक्रिया आहे.
हम्म.
बरोबर. त्याच्यासाठीच इक्विटी मार्केट म्हणजे ज्यांनी स्मॉल आणि त्यातल्या त्यात सर अजून एक धोकादायक घटना ज्याच्यावर आपण ऑलरेडी एक मनी टाइम मध्ये केलं होतं की स्मॉल कॅप आणि मिड कॅप मध्ये मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट आहे. बरोबर. जर तुम्ही ठाण्यावरून ट्रेन पकडताय आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला मध्ये कुठेतरी उतरायचं आहे मुलुंडला वगैरे आणि तुम्ही फास्ट ट्रेन पकडताय तर again you are in a risk.
बर.
बरोबर. मग त्याच्यासाठी तुमच्या गोल निहाय तुम्हाला गुंतवणूक एस आय पी चूज करणं गरजेचं आहे आणि बॅलन्स पोर्टफोलिओ असेल तरच तुम्ही या मार्केटमध्ये तरू शकता.
बर. एक जाता जाता शेवटचा प्रश्न की जे गुंतवणूकदार नवीन आहेत, ज्यांना कुठलंच, अ, कुठलीच गोष्ट माहिती नाही, ज्याला आपण मगाशी तुम्ही उल्लेख केला डायरेक्ट गुंतवणूकदार आहेत, त्यांनी त्यांचा रिस्क प्रपोर्शनेट म्हणजे जी जोखीम आहे ती कमी करण्यासाठी कुठल्या पद्धतीचा फंड निवडावा असं तुमचं सजेशन आहे? मल्टी ॲसेट फंड किंवा फ्लेक्झी कॅप फंड किंवा मल्टी, अ, अ, कॅप फंड जो आहे तो त्यांनी निवडायला पाहिजे असा तुम्ही सल्ला नेहमी देत असता, तो का देता?
येस, याच्यामध्ये मी जे नवीन गुंतवणूकदार आहे पहिले मी त्यांना सांगेन हा आत्ता खरी वेळ आहे अभ्यासाची, बरोबर? कारण तुम्ही ही दोन किंवा पाच हजारची एस आय पी नाही आहे, लक्षात घ्या, इथून तुम्हाला करोडो बनणार आहेत, बरोबर? आणि हा लॉंग टर्मचा खेळ आहे. तर याच्यासाठी आत्ताच्या घडीला मी सांगेन, जर तुम्ही स्मॉल कॅप आणि मिड कॅप मध्ये आहात आणि तुम्हाला ते टेन्शन येत आहे तर तुम्ही मल्टी कॅप मध्ये शिफ्ट व्हा.
बर,
तुमचा लॉस पण रिकव्हर होईल, तुमची रिस्क पण मॅनेज होईल. मल्टी कॅप फंड म्हणजे ऑलराऊंडर. जसं युवराज सिंग आहे की युवराज सिंगनी खूपदा आपल्याला बघितलंय की कधी बॉलिंगनी विकेट मिळवून दिले आहेत तर कधी ऐन टायमाला येऊन सहा बॉलला सहा सिक्स मारले आहेत. या पद्धतीचं काम मल्टी कॅप फंड करतो. आणि आता सगळ्या नवीन गुंतवणूकदारांना एक तर तुम्ही म्युच्युअल फंड ऍडवायझरकडे जा, नाही तुम्हाला वाटतंय आपल्याला स्वतःलाच करायचंय तर तुम्हाला त्याच्यातला अभ्यास करावा लागेल. आणि आता सर्वात महत्वाचं, गोल जर पुढचा तुमचा तीन पाच सात वर्षाचा असेल तर तो गोल एक्सटेंड करावा लागेल. खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला मार्केट रिटर्न देईल, परंतु तुम्हाला मल्टी कॅपमध्ये ऑलराऊंडर फंडमध्ये जावं लागेल.
धन्यवाद महेशजी, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की ज्या पद्धतीने एस आय पी खाती बंद व्हायला लागलेली आहेत गेल्या काही दिवसांमध्ये, गुंतवणूकदारांमध्ये निराशेचं वातावरण आहे. ते वातावरण दूर करण्यासाठी म्हणून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. मात्र या ठिकाणी शेअर मार्केटमध्ये किंवा प्रत्यक्ष म्युच्युअल फंडामध्ये जर कोण गुंतवणूक करणार असेल तर त्याला एक सल्ला नेहमी दिला जातो की तुम्ही संयम ठेवायला पाहिजे. ही संयमाची कसोटी बघणारी वेळ आहे आणि यातून जो पास होईल तोच चांगला परतावा मिळवू शकेल.
बरोबर,
या कार्यक्रमात इथे थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.
Thank you.